सर उद्या अधिवेशने वर्धापन दिन साजरा केला जातोय दोन्ही राष्ट्रवादीकडून पुण्यामध्येच वर्धापन दिन साजरा केला जातोय राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा उद्या दहा जूनला सकाळी दहा वाजता वर्धापन दिनाचा कार्यक्रम आयोजित पुण्यात करण्यात आलेला आहे खरं म्हणजे हा वर्धापन दिन मागच्या वर्षी आम्ही अहमदनगरला आयोजित केला प्रचंड पाऊस त्यावेळी आम्हाला अनुभवायला मिळाला आधी चार दिवस आणि ते सगळं मैदान दुरुस्त करेपर्यंत आम्हाला बरेच उटापशाक काढाव्या लागल्या आणि त्यामुळं दहा जूनला यावर्षी पण आपण जर वेदर कंडिशन्स बघितल्या असत्या तर आठ नऊला देखील पाऊस होता दहा जूनला पाऊस दाखवत नव्हता आणि त्यामुळं याच्यात रिस्क घेऊ नये अशी आम्ही पक्षांतर्गत चर्चा केली आणि मंदिर या संरक्षित याच्यात महाराष्ट्रातनं आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांना आम्ही निमंत्रित केले आणि त्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम आम्ही साजरा करणार आहे बालगंधर्व चर्चा सुरू आहे

त्यामुळं तुम्ही दोन्ही सर्व माध्यम हे दोन्ही पक्षांनी एकत्रित यावं याच्यासाठी कंड्युसिव वातावरण तयार करण्याचा प्रयत्न करतात असं माझा अंदाज आहे म्हणजे त्याचा काही तुम्हाला आनंद आहे की त्याच्याबद्दल काही तुमची प्रतिक्रिया वेगळी तुम्ही गेले काही फार पॅसिव आहात चर्चा पक्षामध्ये टी व्ही च काल मी बघितलं तुम्ह की मी कशात गेलोय अज्ञातवासात गेलोय असं आहे की अज्ञातवासात जाण्याचा प्रश्न नाही आम्ही महाराष्ट्रात आमचं पक्ष उभारणीचं बांधणीचं काम करतो आहे आम्हाला मागच्या विधानसभेनंतर जे अनुभव आले त्यातून पक्ष सुधारण्याचा बळकट करण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहे आणि मला खात्री आहे की लग्न कार्य आणि बाकीचे पाऊस पाणी हे कमी झाल्यावर आम्ही जास्त मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात फिरव तुमच्यासारखं ठाकरे फॅमिलीच्या सुद्धा एकत्र येण्याच्या चर्चा ज्या आहेत मुंबईत महायुती मनसे त्यांनाही प्रसार माध्यमांनी आतापर्यंत एकत्रित केलेलं दिसतय आणि ते दोघ एकत्रित येत आहेत की नाही याची मला काही कल्पना नाही तर त्यांचे मानवी भाऊ जे आहेत चंद्रकांत ते प्रयत्न करतात की दोन्ही भाऊ एकत्र आले पाहिजे विशिष्ट पवार साहेबांनी प्रतिक्रिया दिली की राज ठाकरेंच्या सभांना गरजे होते मात्र मतांमध्ये रूपांतर होत नाही उद्धव ठाकरे मात्र मतांमध्ये रूपांतरित करू शकतात त्यांचं म्हणणं असं आहे की दोन शक्ती एकत्र आले तर महाविकास आघाडीचं काय अशी स्वरूप नाही महाविकास आघाडीचं एकत्रित एक सगळे जे येतील त्यांना बरोबर घेऊन जाऊन महाविकास आघाडी पुढे जाणारी आघाडी आहे त्यामुळे मला काही अडचण वाटत नाही स्थानिक स्वराज्य काही का शिवसेनेचा निर्णय आहे शिवसेनेने जर ठरवलं की त्यांनी एकत्रित यायचं सा। तर त्यांचं सगळ्यांचं स्वागत या महाविकास आघाडीची ताकद वाढवण्यासाठी जे आवश्यक आहे शक्य आहे ते करणं अभिप्रेत आहे म्हणजे राज ठाकरेंचं